नमस्कार, आपण पाहत आहात N मराठी न्यूज. आपण पुणे जिल्ह्यातील मुख्य धरण असणारे पवना धरण या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये उभे आहोत आणि मावळ तालुक्यामधील पवना आणि कोथुर्णे असा जोडणारा जो मुख्य पूल आहे तो आज पाण्याखाली गेलेला आहे. या क्षेत्रामध्ये आपण उभे आहोत. आपण पाहू शकता की पवना धरण हे 93% भरले असल्या कारणास्तव यामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामध्ये आर्डव, शिवली आणि थुगाव या पुलाचं काम प्रशासनाने योग्य ते केलेलं आहे, त्यामुळे हे पूल देखील पाण्याखाली गेलेले नाहीत. परंतु कोथुर्ण्याचा जो हा पूल आहे या पुलाचं काम प्रशासनाने हाईट वाढवण्याचं केलं नसल्या कारणामुळे हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. यामुळे तीन गावांचा संपर्क तुटलेला आहे. कोथुर्णे, वारू आणि मळवंडी ठुले या गावांचा रस्ता जो आहे तो बंद झालेला आहे. यामुळे या लोकांना 4 ते 5 किलोमीटरचा वळसा घालून पवना बाजारपेठेत जावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांची एकच तक्रार आहे की प्रशासनाने या पुलाचं काम पुढच्या पावसाळ्याच्या आत केलं गेलं पाहिजे, असे नागरिक तक्रार करत आहेत. नदीचा पूल हा जो पाण्याखाली गेला आहे या पुलाच्या ठिकाणी काही नागरिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, कशा पद्धतीने त्यांचा रस्ता जो आहे तो बंद झालेला आहे आणि या गावांचा संपर्क तुटलेला आहे. काय सांगाल सर, आपण या पुलावरती उभे आहात आणि आपला जो या पवना बाजारपेठेला जोडणारा मुख्य रस्ता आहे हा जो पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि आपल्या अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे, याबद्दल आपलं काय वैयक्तिक मत आहे?
<clears throat> कसं आलं आहे आता pawana पाणलोट क्षेत्रामध्ये जे पाणी सोडण्यात आलं आहे, परंतु पाणी सोडल्यामुळे हा पूल पाण्याखाली गेला आहे, तर आम्हाला थोडासा त्रास होत आहे. आम्हाला येड्याहून म्हणजे फिरून जायला लागतं आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास जाणवतोच, पण लवकरात लवकर हे पुलाचे काम व्हावे ही विनंती.
ओके. आता जे पवना धरण जलसंपदा विभाग आहे या जलसंपदा विभागामार्फत आणि प्रशासनामार्फत हे तीन पूल जे बनवले गेले आहेत, ब्राह्मणोली पुलाची उंची देखील वाढवण्यात आली, शिवली पुलाचं काम करण्यात आलं, आर्डवच्या पुलाचं देखील काम करण्यात आलं, परंतु या पुलाची जी हाईट आहे ती प्रशासनाने वाढवलेली नाही आहे. तर पुढच्या पावसाळ्याच्या आत या प्रशासनाने दखल घेत या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून वारंवार होत आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
हो, कारण की खूप गरजेचा आहे पूल हा, कारण की पवनानगर बाजारपेठ ते कोथुर्णे व मळवंडी ठोले अशा 2 ते 3 गावांना जोडणारा हा पूल आहे, त्याची दखल घ्यायला पाहिजे.